यानंतर एक धक्कादायक बातमी पाहतोय. जालन्यातली ही बातमी आहे. मालकानं गायीला ठार मारल्याची कळतंय. जालना तालुक्यातली ही धक्कादायक घटना आपण पाहतोय. जालना तालुक्यातील जामवाडी इथं ही घटना घडलेली आहे. दूध काढताना या गायीनं मालकाला लाथ मारली म्हणून मालकाला राग आला आणि त्यानं या गायीलाच या रागातनं ठार मारलेला आहे. मालकाविरुद्ध जालना पोलिसात गुन्हा नोंदवण्यात आलेला आहे. हर्ष बनकर याला याच्या विरोधात आता गुन्हा नोंदवण्यात आलेला आहे. हर्ष बनकर काल रात्री गायीचे दूध काढत असताना त्याला गायीनं जोराची लाथ मारली आणि त्यामुळे राग अनावर होऊन हर्ष बनकर यानं या गायीलाच मारलेला आहे. गणेश जाधव आमचे प्रतिनिधी फोन लाईनवरून आमच्यासोबत उपस्थित आहेत. गणेश, अतिशय क्रूर अशी ही घटना, काय सांगशील? गणेश, तुला आवाज ऐकू येत आहे? जालन्यात घडलेली ही घटना अत्यंत क्रूर पद्धतीची आहे, याहून जास्त क्रूरता असूच शकत नाही.
हा येस. हॅलो
गणेश, काय सांगाल या सगळ्याबद्दल?
स्नेहा, दूध काढताना जे आहे ते गायीने लात मारली असल्यामुळे जे आहे संतप्त झालेल्या मालकाने जे आहे ते गायीच्या डोक्यावर जे आहे फावड्याचा घाव करून जे आहे ते गायीला ठार मारल्याची घटना जी आहे ती जालना तालुक्यातल्या जे जामवाडी येथे घडलेली आहे. दरम्यान गायीचा मालक जे आहे तो हर्ष भगवान बनकर यांच्या विरुद्ध जे आहे बजरंग दलाच्या कार्यकर्त्याच्या तक्रारीवरून जे आहे तालुका जालना पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आणि जामवाडी येथील जे हर्ष बनकर जे आहेत ते काल रात्री जे आहे ते गायीचे दूध काढत असताना त्यांना जे आहे गायीने जोराची लात मारली होती. त्यामुळे रागाच्या भरात जे आहे हर्ष बनकर याने जे हातात फावडे घेऊन गायीच्या डोक्यात जे आहे जोराने मारलेले आहे, त्यामुळे गाय जागीच मरण पावलेली. दरम्यान या घटनेची माहिती मिळताच जे आहे ते बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी तात्काळ घटनास्थळी जी आहे ती भेट घेतलेली आहे. त्यांच्या हर्षल दांडे यांच्या फिर्यादीवरून जे आहे जालना तालुका पोलिसांनी आरोपी हर्ष बनकर यांच्या विरुद्ध जे आहे भारतीय न्याय संहितानुसार जे आहे गुन्हा दाखल करून सदरील आरोपी पुढील तपासासाठी ताब्यात घेण्यात आलेला असून या प्रकरणी जे आहे ते पुढील तपास तालुका जालना पोलीस करतायत. स्नेहा.
धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल गणेश. तर आपण पाहतोय अतिशय दुर्दैवी आणि तितकीच धक्कादायक अशी ही घटना. दूध काढताना गायीने लाथ मारली म्हणून तिच्या मालकानं तिला जीवे मारलंय.